अकोल्यासह अकोट, मूर्तिजापूर आणि बाळापूर तालुक्यातील आज संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास वादळी वाऱ्याने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे अकोट शहरातील आणि अडगाव गावातील काही घरांवरील टीन पत्रे उडून गेल्यामुळे लाखोंचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. तर बाळापूर तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ झाली. महसूल विभागाकडून पंचनामे व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.